झाडाची
कंपनीवाला कुठं आहे? हा नाही.
हो
बोलवा त्याला इथे.
शेंगाच नाही भरत इथं कुठे, माझ्या प्लॉट मध्येच नाही.
कुठं आहे कंपनीवाला?
कंपनीवाले. हो अशोकराव.
काय प्रकार आहे?
अशोकराव.
हा, काय प्रकार आहे हा? शेतकऱ्यांशी खेळ लावला का तुम्ही? हे निघणार आहे का? हे बघा ना आता, निघणार आहे का ते? येतील का शेंगा त्याला? हरामखोरीपणा करता. तहसीलदार साहेब कुठे? तहसीलदार साहेब, गुन्हा दाखल करा याच्यावर. तुम्ही कंप्लेंट द्या पोलीस स्टेशनला. कास्तकार, हा, पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या.
हो सर, हो सर. आम्ही त्या दिवशीच गेलो होतो, घेतली नाही आमची कंप्लेंट.
त्या दिवशीच गेलो होतो आम्ही, घेतली.
नाही नाही, असा कसा घेत नाही? तहसीलदार साहेब, आदेश करा.
तहसीलदार
बोला, पोलीसला बोलवा इथे, पंचनामा करायला लावा. बोलवा पोलीसला इथे. आत्महत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर, हत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर.
नमस्कार. अंजीत होतो, आमदार साहेब पण होते. ते सोयाबीनवर ते कंपनीनं चुकीचं औषध दिलं आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. तर ती FIR दाखल करायचं आहे.
पंचनामा करायला बोलवा इथे. मी आहे, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जात नाही मी.
तुमचे पंचनामा करायला कोणतरी पाठवून द्या ना आमदार. हा, आमदार साहेब थांबले अंजीमध्ये, अंजीमध्ये. ठीक आहे. हा.
कोण आहे ठाणेदार आहे?
एक मंडळ.
हॅलो मंडळकर साहेब, नमस्कार. एक 15-20 मिनिटात पोलीस पाठवा इथे. या शेताचा पंचनामा करा आणि याच्यावर गुन्हा दाखल करा या कंपनीवर. लगेच पाठवा. तुम्ही कुठे? या, तुम्ही या या.
हे आत्ता आले बघ, कृषी अधिकारी, SDO.
चला, तुम्हाला तर गोळ्या मारायला पाहिजे हो, बंदुकीच्या गोळ्या मारायला पाहिजे तुम्हाला.
काय काय भरेल हो हे मला सांगा ना, पूर्ण करप्ट झालेलं आहे. काय राहुल, भरेल?
नाही बरोबर.
झालं, गेलं हे सगळं कामातून.
गळून राहिलं हे.
किती एकर आहे?
10 एकर.
10 एकर आहे.
टोटल 16 एकर आहे.
आणि टोटल किती आहे? किती एकरावर मारलं या भागामध्ये?
80 एकर.
80 एकर.
बापरे.
पराठी आहे पुन्हा ते.
पराठी पण असंच का?
हा, 2.5 एकर पराठी पूर्ण असेल. या मॅडम.
काय हो, जरा लवकर येत जा ना. आमदारांनी आधी यायचं आणि तुम्ही नंतर यायचं. काय विषय आहे? केला का पंचनामा याचा?
त्यांना माहितीच नाही काही.
काहीच माहिती नाही.
नाही, माहिती आहे.
तक्रारी आल्या आहे तुमच्याकडे? आल्या आहे ना? याचा पंचनामा झाला? 3 मेंबर कमिटीचा पंचनामा करा, ठीक आहे. आणि तो त्या पंचनाम्याची copy tehsildar, SDO, collector, copy to police station. गुन्हा दाखल करावा लागतो यांचा. काय काय येणार आहे का? सगळं झालेलं आहे, खतम झालेलं आहे.
समाप्त झाला आमचा विषय. आता आम्हाला मरण्याशिवाय काही पर्याय नाही. कशी दिवाळी होईल आमची?
हे इन्सेक्टिसाइड वगैरे जे विकलं जात आहे त्याच्यावर कोणाचं कंट्रोल आहे? काय म्हणणं?
सर, क्वालिटी कंट्रोलचे जे सीएम
हां, कोण आहे क्वालिटी कंट्रोल? मग काय करता तुम्ही?
आपण त्याचे सॅम्पल वगैरे घेतो.
कशाचे सॅम्पल घेता हो? मागच्या वेळेस सोयाबीनचं काय सॅम्पल घेतलं तुम्ही?
आता काही शॅम्पलची वेळ नाही राहिली.
4500 क्विंटल सोयाबीन वापस गेलं, जो विधान भवनामध्ये विषय लावलेला होता. कुठे सॅम्पल घेतलं तुम्ही?
ते अळीनाशकानं गवत मरून राहिलं
घेतलं का सॅम्पल?
त्यावेळी
काय का
वरुण सीडचं श्री गणेशा सोयाबीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या.
कुठं लक्ष आहे तुमचं?
काय करता तुम्ही? हे असं चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला. म्हणजे शेतकरी मेल्यावर भेट द्यायची का? तुम्ही जर कंट्रोलर आहात तर तुम्ही या विषयाला घेऊन सगळे फर्टिलायझरच्या शॉपमध्ये भेटी द्यायला पाहिजे. किती शॉपमध्ये व्हिजिट दिलाय?
व्हिजिट दिली पूर्णच आहे. या दुकानदार पाठवले, सॅम्पल पाठवले सर.
किती इन्सेक्टिसाइड चेक केलं तुम्ही?
फर्टिलायझरचे पण,
कुठले सॅम्पल पाठवले तुम्ही?
फर्टिलायझरचे पण.
का
नाही नाही, आज जाईल,
हा लॉट पाठवा.
आज पाठवतो.
मी सांगतो तुम्हाला, गडबड करायची नाही.
एका तासात. हो, नाही नाही, एका तासात चालला जाईल सर.
हा, तुम्ही जर दुसरा लॉट पाठवला तर तुमची पंचायत होईल, कारण त्याचे फोटो मी घेतलेले आहे.
ॲज it is त्यांना ते सांगितलं. नाही नाही नाही, हाच जाईल सर. नाही नाही, हाच जाईल सर. बरोबर बरोबर.
किरण काय करतात, हे एक स्लॉट खराब आहे. मागच्या वेळेस सोयाबीनमध्ये ज्या स्लॉटचं खराब सोयाबीन होतं तो स्लॉट पाठवला. 6 स्लॉट चेक झाले तहसीलदार साहेब, 5 स्लॉटचं सोयाबीन निघालंच नाही.
जर्मिनेशनच नाही. ते जमिनीत गेलं असतं तर काय झालं?
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.